आपल्या सेवेसाठी सज्ज हॉटेल ग्रँड जनता फॅमिली रेस्टॉरंट आणि पार्टी लॉन. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्वतंत्र पार्किंग, प्रशस्त गार्डनची सोय, स्वाद आपुलकीचा. स्पेशालिस्ट तंदुरी चिकन, अक्का मुर्गी, मटन रान, चिकन व मटन मध्ये सर्व प्रकारचे कबाब मिळतील. स्वादिष्ट मेजवानीचे एकमेव ठिकाण. आम्ही बर्थडे पार्टी, किटी पार्टी, लग्न समारंभाची ऑर्डरही स्वीकारू. तर आजच अवश्य भेट द्या. पत्ता बोरगाव इचलकरंजी रोड, आयको. संपर्क पंच्याण्णव अडतीस अडतीस चोवीस छत्तीस. आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
दीपक शेवाळे राज्यस्तरीय समाज भूषण पुरस्काराने सन्मानित. कोल्हापूर येथील क्रांतीसूर्य फाउंडेशनकडून दीपक यांचा गौरव. क्रांतीसूर्य फाउंडेशन कोल्हापूर यांच्यातर्फे देण्यात येणारा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस दीपक शेवाळे यांना देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय राजेंद्र पवार वड्डर, उद्योजक युवराज कोळी, सौ मनीषा नाईक, सौ हर्षदा परीट, महसूल सहाय्यक मुंबई संस्थेचे अध्यक्ष विशाल मोरे, उपाध्यक्ष योगेश दाभाडे व मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. दीपक शेवाळे हे दोन हजार तेरा पासून समाजकार्यात सक्रिय आहेत. त्यांनी आजपर्यंत अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यापैकी त्यांनी आडी येथे दोन हजार अठरा पासून एक दिवस समाजासाठी या उपक्रमातून दर रविवारी शालेय मुलांना योग्य मार्गदर्शन करणे, शालेय अभ्यासासोबत भौतिक माहिती मिळावी, मुलांच्यावर योग्य संस्कार व्हावेत, समाजातील मुले व्यसनाधींच्या व्यसा व्यसनाधींच्या आहारी जाऊ नयेत यासाठी नेहमी प्रयत्न केले आहेत. तसेच कोरोना काळात घरोघरी जाऊन योग्य माहिती देऊन लोकांच्या मनातील भीती काढण्याचं काम त्यांनी केलं आहे. त्यांनी आजपर्यंत संविधान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित शाळा व विविध गावात व्याख्यानाद्वारे व विविध सामाजिक कार्यक्रमात सूत्रसंचालनातून समाजाला जागृत करण्याचं काम केलं. निपाणीसह परिसरातील सामाजिक चळवळीमध्ये नेहमी सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यांनी आडी येथे विविध मागण्यांसाठी वेळोवेळी आवाज उठवलेला आहे. समाजातील कोणत्याही व्यक्तींचं काम असो, ते नेहमी अग्रेसर असतात. या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यांचे निपाणी व निपाणी परिसरातील विविध राजकीय, सामाजिक व सहकार क्षेत्रातील मान्यवरांकडून कौतुक होत आहे. हा पुरस्कार स्वीकारताना त्यांच्यासोबत रत्नाप्पाण्णा वराळे, शंकर भोसले, आनंदा शेवाळे, राहुल भोसले, सुनील होसमणी, बाळकृष्ण मदाळे, प्रवीण शेवाळे, रणजित शेवाळे, संगीता शेवाळे, ज्योती शेवाळे, दीपक यांचे कुटुंबीय उपस्थित होते.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.